असेल आपण सोसायटी सन्माननीय बाबाशेठ जाधव पाहुण्यांचं शुभ आगमन कार्यक्रम प्रारंभ.
स्वस्ति नस्तार्क्ष्योऽरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर् देवानो यथा सदा मित्रुते असन्नरायो रक्षितारो दिवे दिवे भों शान्ति रक्षकं शान्तिरापः शान्तिरोखदय शान्ति
दोन्ही परिवारच्या वतीने आपलं मनपूर्वक स्वागत. सन्माननीय नवनाथ शेठ भोर आपण या सोहळ्यात
स्वस्ति नस्तार्क्ष्योऽरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. आचम्य केशवाय स्वाहा. तीन वेळेस पाणी प्यायचं, चौथ्या वेळेस सोडून द्यायचंय. आचम्य केशवाय स्वाहा, नारायणाय स्वाहा, माधवाय स्वाहा, गोविंदाय.
चंद्र वाघ, सौभाग्यवती शारदाबाई बाबुशा टेमगिरे, सौ सौभाग्यवती जयश्रीताई धर्मराज वाघ, सौभाग्यवती कविताताई. वधूचे मामाश्री सन्माननीय अक्षय शेठ अनिल टेमकर मामांच्या शुभ हस्ते वर राजाचा आपण उपस्थित झालात. आपणास विनंती वर त्यांना विनंती असेल आपण गुलाल गंध लावण्यासाठी व्यासपीठावर यायचं आहे. हॉलमध्ये जे उपस्थित मान्यवर आहेत त्यांना सर्वांनाच विनंती. सन्माननीय बाबुराव शेठ थोरात, सन्माननीय पांडुरंग शेठ टेमगिरे, सन्माननीय बाबुशा लक्ष्मण टेमगिरे, सन्माननीय सूर्यकांत शेठ खिलारी, धर्मराज.
नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मी पण एकदम झकास. चला तर मी गेली होती आमच्या गावी. म्हणजे हे बघा, आमच्या गावात आहे ना छान असं नरसिंहाचं मंदिर आहे. आणि हे नरसिंहाचं मंदिर आहे का फक्त महाराष्ट्रात दोनच ठिकाणी आहे. एक तर नरसिंहवाडीला आहे आणि एक तर आमच्या गावात म्हणजे राजनेवरतीमध्ये आहे. आणि आम्ही गेलेलो, हे आता मंदिराचं नवीन छान बांधकाम केलेलं आहे मस्त असं. बघा किती सुंदर असं मंदिर बनवलेलं आहे नरसिंहाचं. सो आम्ही गेलती त्या मंदिरात दर्शन करायला आणि मला इतकं छान वाटलं हे मंदिर बघून ना, म्हटलं तुम्हाला पण दाखवावं म्हणून मी व्हिडिओ केला मस्त. चला आतमध्ये घेऊन जाते मंदिरात तुम्हाला. इतकी छान मस्त मूर्ती आहे मंदिरात आणि मंदिर ते इतकं अप्रतिम बांधलं आहे. वरतून बाजूला इतकी छान अशी मोठीच्या मोठी नदी आहे आणि एवढं सफेद असतं मस्त मलमल असं मंदिर, खूप छान वाटतंय. आता एंट्री करते मी मंदिरामध्ये, दर्शन वगैरे घ्यायचे. असं एवढं मनमोहक असं सुंदर स्वच्छ मंदिर आहे. आत्ताच काम झालेलं आहे पूर्ण. तर मी आतमध्ये जाते आता, तुम्हाला दाखवते, चला माझ्याबरोबर मंदिरात जाऊया. खूप दिवसांनी मी त्या मंदिरात आलेली होती. दर दर मे महिन्यात या मंदिरात मग नरसिंहाची जत्रा असते किंवा नरसिंह ज जन्म असतो, जत्रा भरते, मे महिन्यात असतो तो. बघूया आता, चला दर्शन करूया. बघ मंदिराचं काम बघ किती सुंदर झालेलं आहे. इतकं बारीक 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 गोष्टींचं लक्षात घेऊन मंदिराचं काम केलेलं आहे आणि खूप सुंदर काम केलेलं आहे. मंदिरात जाऊन मी दर्शन घेतलं नरसिंहांचं, समाधान वाटलं, खूप छान वाटलं. जागृत देवस्थान आहे. बघा किती सुंदर आहे काम मंदिराचं. मंदिराला मंदिरात गेल्याच्या नंतर मंदिराला उजवे वगैरे घालून दर्शन वगैरे करून थोडंसं झूम करून नरसिंहाची मूर्ती दाखवायचा प्रयत्न केला. बघून घ्या तुम्ही पण. बघा काम पण वरतून बघा, वरती किती छान असं डिझाईन वगैरे झुंबर वगैरे लावलेले आहेत. खूप सुंदर काम केलेलं आहे मंदिराचं. इकडे मारुतीचं मूर्ती होती छान अशी. मी तर फोटो पण काढून घेतला, मला खूप आवडली ही मूर्ती. बाजूलाच पिंड वगैरे आहे शंकराची, नंदी आहे. बघा झूम करून मी दाखवलं नरसिंहाची मूर्ती वगैरे. कशी वाटते नरसिंहाची मूर्ती, एकदम मस्त ना. आता दर्शन घेऊन आम्ही मंदिराच्या बाहेर आलो आणि अजून एका मंदिरात जायचे म्हणून त्या दिशेने वाटचाल चालू केलेली आहे. चला तर तुम्हाला काळा भैरव आहे आमच्या गावात आणि त्या काळा भैरवाच्या मंदिरात घेऊन जाते. हे पण खूप जुनं मंदिर आहे, खूप म्हणजे आणि विश् कसं मग काय बोलतात त्याला, श्रद्धा, खूप जास्त श्रद्धा आहे. काळभैरवाचं मंदिर आहे आमच्या गावात. तसंच मग फिरून राऊंड मारून मग हायवेला लागलो आम्ही. असं करत करत अख्ख्या गावाला राऊंड मारून परत घरी आलो, म्हणजे माझ्या माहेरी.